गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरः गुरुर्साक्षात् जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. आशुतोष भगवान महेश्वराच्या या सान्निध्यामध्ये आपल्या विश्वामध्ये या राष्ट्रामध्ये एक राष्ट्र आहे आणि ते म्हणजे कोणतं आहे? महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये एक आश्रम आहे ज्याचं नाव आहे भारत माता आश्रम. कारण सांगितलं जातं वचनम किम दरिद्रता, काय वचनामध्ये सुद्धा विशालता पाहिजे, बरोबर का ना?
बरोबर बरोबर.
तर अशा पद्धतीने या भारत माता आश्रमामध्ये सुंदर अशी आता खऱ्या अर्थाने फलून फुलून ही कथा चाललेली आहे. खूप आनंद आहे आणि जसं जसं आनंद येत जातो ना अचानक ती संपून जात असते आणि त्यावेळेस मग माणसाला दूर दूर लागते, यायला सांगावं लागतं, अरे भाऊ या रे भाऊ, या रे भाऊ, या रे भाऊ. इथं आल्यानंतर ज्या वेळेस खऱ्या अर्थाने हे अमृतपान ज्या वेळेस आपण चाखतो, त्याचा आस्वाद घेतो, त्यावेळेस तृप्तीचा ढेकर आपल्याला येत असतो. म्हणून ही कथा ही आपल्याला तृप्ती देऊन जाणार आहे. माऊलींच्या ओजस्वी वाणीमध्ये खूप काही आम्ही कथा ऐकतो आणि कथाकारही कथा सांगतो, पण ते कथा अशी असते की बावलीन जेवढं सांगितलं ना 3.5 घंट्यामध्ये, ती अर्ध्या तासाची कथा ते 3 घंट्यात सांगतात. ते वेगळंच काहीतरी चालू असतं. परंतु खरा मतीत अर्थ आणि शिवमहापुराण कशाला म्हणतात हे आपण आज इथं श्रवण करीत आहोत. बऱ्याच लोकांच्या सुरुवातीला गेलं असेल पण आता स्तब्धता येते, ऐकण्याची वृत्ती आपली वाढलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने ही शिवमहाकथा बघा किती सुंदर आहे. शिव महारात्रीचा पर्वकाल येणार आहे आणि ह्या 5 रात्री आपण या काढू राहिलो. तसं सांगितलं जातं शिवरात्र, महारात्र, कालरात्र, नवरात्र, पौर्णिमा रात्र, अमावस्या रात्र. या रात्री कशासाठी असतात? ह्या भजन करून पूजन करून साध्य करण्यासाठी असतात. म्हणून या रात्री ही महाशिवरात्री खऱ्या अर्थाने आपल्याला माऊली आपल्या कथेमध्ये आपल्याला भगवान शिवाचा विवाह खऱ्या अर्थाने कोणत्या दिवशी असतो?
महाशिवरात्रीला असतो आणि आपल्याला तो या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी साजरा करायचा आहे, बरं का? परवाच्या दिवशी शिवरात्री
उद्या आपण जे आहेत सरळ सरळ जाऊन महाशिवरात्री जे व्रत वैकल्य उद्या आपण त्याचे थोडंसं चिंतन करू आणि परवाच्या दिवशी भगवान शिवाचा विवाह आपण या ठिकाणी सांगूया.
नक्कीच. अशा पद्धतीनं हा सगळा हे झालेला आहे. आणि विशेषत्व या ठिकाणी आता बऱ्याच ठिकाणावरून लोक आलेले आहे. आज आमच्या अमरनाथ ग्रुप यांच्याकडनं आज ही पंगत, त्याचबरोबर आमचे दत्तूभाऊ जेऊघाले आणि त्यांच्या चारही बहिणींनी इथं थोडंसं योगदान दिलं आणि त्या पंक्तीमध्ये सम्मिलित झाले, म्हणून त्यांचं या दोन्ही आणि या ग्रुपचं मनापासून श्रद्धायुक्त अंतकरणातून त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी विष्णुनगर, बोकडदरे, धारणगाव, निफाड, विंचूर, लासलगाव, डोंगरगाव, सगळ्या धारणगाव सगळ्या ठिकाणून आलेली व्यक्ती आहे. का तुम्ही असं म्हणायचं नाही बाबाने नाव घेतलं नाही, परंतु माझ्या डोक्यात आहे कोण कोण आलेलं आहे, बरोबर का नाही? कारण मी नाही आलेलं त्यांना बरोबर टोचित असतो, तुम्ही का नाही आले, आणि जे आले ते बरोबर माझ्या ध्यानात राहतात. म्हणून आज अगदी आनंद आपण उत्साह साजरा करीत असतो. आणि उद्या आपल्या या शिव महापुराण कथेचं सफलता म्हणून आज उद्या जगद्गुरू जगदवंदनीय जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबा या आश्रमात उद्या 7:30 7:45ला या ठिकाणी येत आहे, आपल्याला आशीर्वाद देत आहे. तर तोही वेळेस सकाळी बरं का, कारण त्यांच्याकडे व्यस्तता असल्यामुळं सायंकाळच्या कथेला ॲडजस्ट होत नाही आहे, परंतु ते म्हणा आम्ही त्या निमित्तानं होईल म्हणून माऊलीही उद्या सकाळी इथे येतील आणि त्या निमित्तानं आपणही सर्वांनी या संत दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. कारण संत हे दुर्मिळ असतात आणि ते सहज भेटत नसतात, परंतु आपलं जे काही पुण्यकर्म आहे, आपण जे काहीतरी करतोय त्याची ही फलश्रुती आहे की त्या फलश्रुतीनं ते हे सगळं सहज आपल्याला साध्य होत आहे. हा 5 दिवस चालणारी ही कथा आणि 6व्या दिवशी आपलं काय होणार आहे, पूर्णाहुती होणार आहे. आपण दररोज शिवसहस्रनामाचं हवन करतो. उद्या जर कोणाला बसायची इच्छा असेल तर त्यांनी कथा झाल्यानंतर त्यांनी नाव द्यायचं. फक्त 5 जणांना त्याच्यात सम्मिलित होता येईल, कारण जास्त गर्दी आपण करत नाही. आपलं काही एकच कुंड आहे, त्याच्यामुळे आपण 5च जोडप्यांना प्राधान्य देत असतो. ज्यालाही पूजनाला बसायचं असेल उद्या योगायोग महाराजही पण आहे, त्या योगायोगानं तुमचा अजून आनंद येईल. तर 5 जोडप्यांनी नावं देऊ शकतात उद्या, कारण परवाचंही फिक्स आहे. शिवरात्रीला तर सांगायचाच विचार नाही, कारण रात्री 3:30पासून अभिषेक वगैरे या सगळ्या गोष्टी चालणार आहे. 4 प्रहारामध्ये अभिषेक होणार आहे, शिवलिंगार्चन होणार आहे. असे भरगच्च असे दिवसभरामध्ये आणि माऊलींची कथा त्या ठिकाणी होणार आहे. कथेचाही आनंद आणि या सगळ्या गोष्टीचा आनंद आपण घ्यायचा आहे. ज्याला सकाळी पूजेला बसायचं असेल त्यांनी 8 वाजता हजर राहायचं आहे. ज्यालाही बसायचं असेल, जर 5च लोकांना ती संधी आहे तर त्या ठिकाणी यायचं आहे. आज या महाआरतीसाठी बाबा अमरनाथ ग्रुप यांनी पुढे यायचं आहे. विशेष आमचे गोपीशेठ, त्यांच्याबरोबर असलेले सहकारी आमचे भोले सावंतजी यांनी इकडं पुढे यायचे, सपत्निक यायचे. बरेच लोक येतात पण त्या लक्ष्मीला घरी ठेवून येतात का, हे फार वाईट काम आहे काय. तर सर्वांनी उद्यापासून लक्ष्मीला घेऊन यायचं काय, कारण या सगळ्याचा आनंदसुद्धा त्यांनाही दिला पाहिजे. तुम्ही कुठेही जाता, कसंही येता, सगळा आनंद तुम्ही घेता, परंतु लक्ष्मी ते, कारण त्या माता माऊलींची श्रद्धा आगळी वेगळी असते. बघा इथं श्रद्धेपोटी बघा या सगळ्या महिलांची संख्या अगणित आहे, सगळ्यात जास्त संख्या आहे. तर मी सर्वांना या ठिकाणी नवीन आलेले जोडपे आणि जेऊ घाल्यांच्या सोबत असलेला जो परिवार आहे त्यांनी आरतीसाठी पुढे यायचं आहे. त्याच्यानंतर निफाडून आले सूर्यवंशी वगैरे, त्यांनी सर्वांनी ज्यांनी आरती झाली असेल त्यांनी दुसऱ्याला प्राधान्य द्या, कारण पुन्हा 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 ती गर्दी करण्यापेक्षा सर्वांनी याचा आनंद घ्या, लाभ घ्या. 3 दिवस अजून आपल्याला हा आनंद घेता येईल. जास्तीत जास्त संख्येनं या. उद्या एकादशी राहील, एकादशीचा फराळ राहील आणि उद्याची पंगत आमचे रामदासजी महाराज यांची दुपारची फलाहाराची पंगत आहे आणि सायंकाळी आमचे भास्कर भाऊ परदेशी यांची जी काय आहे फलाहाराची पंगत ती होईल, अशी सर्वांनी नोंद घ्यावी. आता आरती होईल आणि आरतीनंतर पुष्पांजली होईल.